आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
अंबरनाथमध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या सहकार्याने शिवसेना आणि संवाद फाउंडेशनने 22 मार्च 2025 रोजी सकाळी 10 ते दुपारी 1 वाजेपर्यंत रोटरी क्लब हॉल, वडवली विभाग, अंबरनाथ पूर्व येथे रोजगार मेळाव्याचे आयोजन केले होते.
सुभाष साळुंके यांच्या संवाद फाउंडेशन, सुवर्णाताई साळुंके, महिला संवाद फाउंडेशन यांच्या वतीने आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या वतीने मोठ्या प्रमाणामध्ये हा रोजगार मेळावा इथे आयोजित करण्यात आलेला आहे. पहिली ते graduate, skill, unskilled, highly qualified engineers या लोकांना रोजगार देण्याचं काम आज या मेळाव्यामध्ये करण्यात येत आणि इन्स्टंट नोकरी, नाव नोंदवा नोकरी मिळवा असा उपक्रम आहे. एक मोठं लॉजिस्टिक आहे, तिथे पण अनेक 500-700 मुलं, महिला मुलं काम करतात. त्यांच्याशी आम्ही कोटक महिंद्रा प्री ट्रेनिंग आहे, HDFC, HDF, HDF, HDBI company आहे.
HDBI.
अशा अनेक कंपनी ते त्यांनी भाग घेतलाय. पूर्वी नोकरी मागायला आम्ही दारोदारी फिरायचो, पण आम्ही नोकरी घेऊन आपल्या दारात आलेलो आहे. त्यामुळे कंपनी आपल्याकडे आले की तुमचे आम्हाला माणसं द्या, ज्यांना काम नाही त्यांना द्या, असा उपक्रम, असा वेगळा उपक्रम आहे, हा ते राबवलेला आहे. त्यामुळे याचा नक्कीच या तरुणांना, महिला, मुलींना या उपयोग होणार आहे. आणि आज नोकरीची गरज आहे, कारण काय नोकऱ्या कमी आहेत मुळात म्हणजे, पण तरीसुद्धा कुठं ना कुठं काहीतरी त्यांना नोकरी लागावी यासाठी प्रामाणिक प्रयत्न सुभाष साळुंके आणि फाउंडेशन करत आहेत. आणि आज इथे मला वाटतं 400 ते 500 युवा पुरुष यांना नोकऱ्या दिल्या जाणार आहेत, त्यामुळे गौरवाची बाब आहे.
या मेळाव्यात पहिली ते पदवीधर बेरोजगार युवक युवतींनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला आणि रोजगार मेळाव्याचा लाभ घेतला. अनेकांनी फॉर्म भरून नोकरीसाठी अर्ज केले, तर काही उमेदवारांना मेळाव्यातच नियुक्तीपत्रे देण्यात आली. या रोजगार मेळाव्याची माहिती माजी नगरसेवक सुभाष नारायण साळुंखे यांनी सोशल मीडिया आणि व्हॉट्सअॅप ग्रुपच्या माध्यमातून इच्छुक युवक युवतींपर्यंत पोहोचवली होती.
मी वेअरहाऊसच्या जॉबसाठी आलेली, पॅकिंगच्या जॉबसाठी. सुभाष दादांनी जो रोजगार मेळावा आयोजित केला त्याच्यामध्ये मला नोकरीची संधी उपलब्ध करून दिली, त्या संदर्भात मी त्यांचे धन्यवाद मानते आणि मला इथे जॉब कन्फर्म केला आहे त्यांनी, त्यांचे आभार मानते मी.
त्यांनी इच्छुक आणि गरजू उमेदवारांना बायोडाटासह उपस्थित राहण्याचे आवाहन केले होते.
मी हिना परियार, अंबरनाथ वेस्टवरनं आली आहे या मेळाव्यासाठी. तर मला पॅकिंगचा जॉब भेटलेला आहे, तर साळुंके सरांचा खूप आभार मानते आणि धन्यवाद.
मी राजवा मेळाव्यामध्ये आली आहे. माझ्या पॅकिंगसाठी जॉब मिळाला मला. साळुंके साहेबांचा धन्यवाद. मी एक वर्षापूर्वी मी सरांकडे गेलेली एक मदतासाठी. बँकेचं लोन होता माझं. मग सरांनी बँकेत फोन केला, असं असं हिला मदत करा म्हणून. साहेबांनी मदत केला मला. 16 लाख रुपये लोन होता, 16-17 लाख रुपये. त्याच्यातून 6 लाख रुपये त्यांनी कमी करून मला 10 लाख रुपये भरायला सांगितलेले साहेबांनी. मग मी 10 लाख रुपये भरले. मग माझं नाव माझ्या नावाने करून पेपर आणले.
त्यांच्या या कार्याला युवा युवतींनी चांगला प्रतिसाद दिला.
आपले स्थानिक नगरसेवक सुभाष साळुंके सर आणि आपल्या संवादच्या अध्यक्षा सुवर्णा साळुंके यांनी जो आज मेळावा ठेवलेला आहे, जे गरीब आहेत, गरजू आहेत, ज्यांना खरंच नोकरीची गरज आहे, त्यांच्यासाठी हा रोजगार मेळावा ठेवला आहे. आणि तो मेळावा फक्त अंबरनाथसाठी नाही आहे, तर बदलापूर, उल्हासनगर, डोंबिवली, कल्याण या सगळ्यांसाठी त्यांनी आयोजन केलेलं आहे. आणि त्यांचं कार्य आहे ना, ते फक्त अंबरनाथ पुरतं मर्यादित नसून ते अंबरनाथच्या पुढेही गेलेलं आहे. कारण माझ्या मैत्रिणी सुद्धा मला विचारत असतात, म्हणून त्यांचं कार्य सगळीकडे पसरलेलं आहे आणि त्यांच्या या कार्यासाठी आमच्या संवादच्या ग्रुपचा खूप नेहमी पाठिंबा असेल. धन्यवाद.
या मेळाव्याचं आयोजन माजी नगरसेवक आणि पक्ष निरीक्षक सुभाष नारायण साळुंखे आणि संवाद फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ सुवर्णा साळुंखे यांनी केले होते.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, श्रीकांत फाउंडेशन यांच्या वतीने तसंच संवाद फाउंडेशन आणि येथील माजी नगरसेवक सुभाषजी साळुंके यांच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. प्रत्येकाच्या हाताला काम मिळावं यासाठी जवळच असणारं पलावा सिटीमध्ये तयार झालेले मोठे मोठे वेअर हाऊस, इथे आपल्या लोकांना रोजगार मिळावा, म्हणजे कोणीही त्या रोजगारापासून विमुक्त राहता कामा नये, त्याच्यासाठी ह्या कार्यक्रमाचे आयोजन सुभाषजी साळुंके यांनी केलेलं आहे. तसंच इथे वेगवेगळ्या म्हणजे जवळजवळ 7-8 कंपन्या इथे आलेल्या आहेत. त्यांच्याद्वारे ह्यांना त्यांच्या शिक्षणानुसार पहिली ते ग्रॅज्युएट म्हणजे स्किल वर्कर ते एज्युकेटेड वर्कर यांच्यापर्यंत या लोकांची इथे त्यांना नोकरी देण्यात येणार आहे ऑन the spot. तसंच महिलांसाठी फ्री एज्युकेशन म्हणजे कोटक एज्युकेशन कोर्स तेही त्याची ही इथे कोर्सेस मिळणार आहे. ज्या महिलांना फ्री एज्युकेशन घ्यायचं, develop beauty parlour, basic computer असे जे कोर्सेस शिकायचे त्याच्यासाठीही व्यवस्था इथे केलेली आहे. आणि ह्याचं सगळं श्रेय आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसंच खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब आणि आयोजक आपले सुभाषजी साळुंके यांना जातं.
हा रोजगार मेळावा श्रीकांत शिंदे फाउंडेशन तर्फे सुभाष साळुंके यांनी आयोजित केला आहे आणि या रोजगार मेळाव्यामध्ये आम्ही 7 ते 8 कंपन्यांना इन्व्हाइट केलेले. त्यापैकी 7 कंपन्या इकडे आलेल्या. ब्लिंकिटचं वेअर हाऊस आणि स्टोअरचे कंपनी आली आहे, HDB finance आलेले आहे. त्यानंतर 2 NGO जे महिलांसाठी, मुलांसाठी फ्री कोर्सेस देणारे आहेत, हॉस्पिटल, नर्सिंग, त्यानंतर beauty parlour course, hotel management course या प्रकारचे कोर्स, वेअर हाऊस कोर्स हे सगळे मुलांना फ्रीमध्ये शिकवण्यासाठी हे 2 NGO आलेले आहेत. त्यानंतर HDB फायनान्समध्ये 12वी पास ते पदवीधर मुलांना डायरेक्ट HDFC बँकेच्या पेरोलवर काम करण्यासाठी ती एक कंपनी आलेली आहे. त्यानंतर ब्लिंकिटचं वेअर हाऊस आणि स्टोअर आलेले आहे, ते आपल्या जवळच पलावामध्ये आहे आणि यामध्ये 16,000पर्यंत पगार जातो मुलांना. जाण्यासाठी मोफत बस फॅसिलिटी आहे आणि मुलांना जेवणाची वगैरे सुविधा कंपनीतर्फे मोफत आहे. आणि त्यानंतर शेवटचं एक कॉन्ट्रॅक्ट आहे आमचं, तिकडे housekeeping, security guard, ITI, MIDC मध्ये ज्या अंबरनाथमध्ये कंपन्या आहेत तर त्यासाठी ते काउंटर लावलेलं आहे आम्ही, म्हणजे स्थानिकांना जवळच्या जवळ रोजगार भेटेल. 348 पेक्षा जास्त मुला मुलींचे रजिस्ट्रेशन झालेलं आहे ऑनलाईन आणि इथे फेस टू फेसही करीब 300 पेक्षा जास्तच मुलं हजरही आहेत. आणि आता यापैकी सोमवारी या लोकांना आता इकडे पहिला राऊंड आमचा जे सक्सेस झालेले आहेत त्या मुलांना आम्ही फेस टू फेस सांगितलेलं आहे की बाबा सोमवारी तुम्हाला फेस टू फेस राऊंडसाठी वेअर हाऊसला किंवा ब्रँचला येऊन व्हिजिट करायचे आहे. आणि हे सगळे जॉब डायरेक्टली फ्रीमध्ये आहेत, यापैकी यामध्ये कुठल्याही प्रकारे पैसे वगैरे असे काही भरायचे नाहीयेत, हे डायरेक्टली फ्री जॉब आहेत.
या मेळाव्याचा लाभ अंदाजे 500हून अधिक युवक युवती आणि नागरिकांनी घेतला. या रोजगार मेळाव्याला अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली.
महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब, लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब आणि गोपाळजी लांडगे जिल्हा प्रमुख यांच्या आदेशानुसार आज या ठिकाणी ब्लिंकिट कंपनीमध्ये ज्या या ठिकाणी 30 मिनिटावरती जी वेअरहाऊस आहेत तिथे नोकरी उपलब्ध आहे, हजारो नोकऱ्या उपलब्ध आहेत आणि त्या माझ्या अंबरनाथ मधील युवक युवतींना मिळाव्यात आणि इतर सुद्धा कंपन्या त्या ठिकाणी आहेत. तर ज्या ठिकाणी इंजिनियर्स लागतील, वेगवेगळ्या प्रकारचे स्किल अनस्किल्स जे जॉब्स त्या ठिकाणी उपलब्ध आहेत, तर अशा युवकांसाठी हा युवा रोजगार मेळावा तातडीने या ठिकाणी आम्ही आयोजन केलं आणि या आयोजनामध्ये आज 400 आणि 500हून अधिक नोकऱ्या या ठिकाणी त्वरित त्याचं वितरण, अपॉइंटमेंट लेटर देण्याचा प्रयत्न आम्ही संवाद फाउंडेशन, शिवसेना परिवार यांच्या माध्यमातून करणार आहोत. आणि आपण पाहताय की आता ह्या मेळाव्याचं उद्घाटन झालेलं आहे आणि अनेक स्टॉल्स या ठिकाणी आहेत आणि स्पेसिफिक काही कंपन्यांसाठीच आता हा रोजगार मेळावा आहे, जेणेकरून त्यांना ऑन the spot नोकरी या ठिकाणी मिळणार आहे.
साधारण किती कंपन्यांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे?
आता 7 कंपन्या या ठिकाणी आहेत, ज्या 7 कंपन्यांमध्ये हजारो प्रकारचे जॉब्स उपलब्ध आहेत आणि ते नियरेस्ट टू अंबरनाथ आहे. पलावामध्ये असणारा आणि नियरेस्ट टू या ठिकाणी अंबरनाथच्या MIDC मध्ये आणि जवळच.
त्या ठिकाणी जे हे जॉब उपलब्ध आहेत, एक महा इंडस्ट्री म्हणून सुद्धा जी MIDC साठी काम करते, तर त्यांच्यासाठी सुद्धा इंजिनियर्स, अकाउंटंट्स अशा सुद्धा जॉबचे उपलब्ध आहे. तर अशा अनेक म्हणजे हजारो नोकऱ्या मिळतील अशा प्रकारचा रोजगार मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि त्यामध्ये ऑन the spot आम्ही नोकऱ्या देतोय. हे जे एक हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं जे स्वप्न होतं की हाताला काम देणं, हृदयात राम आणि हाताला काम, या संकल्पनेनुसार खऱ्या अर्थानं जे जे अपेक्षित असणारं काम आहे ते काम शिवसेनेच्या माध्यमातून, संवाद फाउंडेशनच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न आम्ही अंबरनाथ शहरामध्ये करतोय, याचा आम्हाला अभिमान वाटतो.